झाले बाबा एकदाचे कपडे धुवून.
हाय का जुना पत्रा, लोखंड, बूट, भंगार, प्लॅस्टिक घेणार?
ए भंगारवाल्या, ठेव तिथं दारा. तुझ्या तर आता माझे कपडे फाडलीस. थांब तुझे, ए, थांब थांब, तुझ्या तर आता थांब थांब, थांब, थांब.
आईच्या गावात वाचलो, नाहीतर त्या धोब्यान धुतला असता मला.
आईला कुठे गेलं बुरट?
लोखंड 50 रुपये किलो आहे, 5 रुपये तरी होतील याचं.
ए नाला का दारा दे माझा. तुझ्या तर आता, अरे तुझ्या तर आता.
ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः.
हाय का जुना पत्रा, लोखंड, बूट, भंगार, प्लास्टिक घेणार?
अरे माकडा, भेलो की, जरा हळू म्हण की.
कोण आहे?
जुना भंगार माल आहे का घरात?
जुनं काय काय घेतीस?
जुना पत्रा, जुना लोखंड, जुना डब्बा, जुनी बाटली.
जुनी बायको आहे, ने जा.
तुला जुनी वाटली वे मी?
अगं मज्जा केली जरा.
माझं काय नाही, मला चालतंय. घालताय का भंगारला?
तुझ्या तर आता छान वाटत लाग हरागलास की घालताय का भांगारला?
आहे का बघा काय भंगारचा माल?
नाही काय जायत ना.
बर बर बर, ठीक आहे, ओके. लय तापू नका.
चल का तो. अरे माकडा, ठेव सायकल तिथं, चल वाटत लाग.
मला वाटलं टाकून दिल्या.
जा टाकून दिल्या म्हटलं, हरागलास की.
हाय का जुना भंगार, पत्रा, बोट, लोखंड, भंगार, प्लास्टिक घेणार?
नाही, ठेव तिथं, चल चल. माकडा डोसक्यात घालील बघ, जा.
नशा शराब.
हाय का जुना पत्रा, लोखंड, बूट, भंगार, प्लास्टिक घेणार?
ए भंगारवाल्या, चल तुला मोठा भंगार देतो, चल माझ्यावर
कुठं आहे? बहुतेक दारूच्या बाटली असणार आहे त्या. 50 बाटली असल्या तर 5 रुपये ना, पाचा पाचा 25, 2.5 लाख रुपये झाले.
चल.
बंगला बांधणार मी बाटल्यावर. चला चला. ओ दादा, कुठं आहे ते बाटल्या? एवढ्या लांब आणलायसा?
बाटल्या नाही त्या, सांगतो.
मग काय आहे तुमच्याकडे?
बघ, ती घर आहे नाही, ती माझं घर आहे.
घराला काय वर पत्रा नाही, दरवाजा नाही, कसलं घर म्हणायचं?
दारू प्यासाठी पत्रा दरवाजा सगळं ऐकलंय मी.
मग आता काय राहिलं ऐकायचं?
भीती आहे त्या भीती.
आता तुझ्या बानं भीती इकडे का भंगारला?
अरे भीतीत सोडण्याच्या इटा आहे त्या इटा.
अरे दारुड्या बोड्याच्या सोन्याच्या इटाना दगड आहेत ती. आईला उगासाच्या नादाला लागलो, धंदा पडला माझा.
ए अरे थांब थांब. हा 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 हे धर माझी सोन्याची अंगठी आणि मला 10 रुपयाला पैसे दे.
काय? अरे कुठलं पैसे?
ए कुठलं पैसे? अंगठी दे मग माझी.
कुठली अंगठी काय नाही दिलेलंस?
थांब.
दारुड्या इट लागल, इट लागल दारुड्या.
ए अंगठी दे माझे.
अरे इट लागल.
ते नाही मारणार बागीत.
अरे इट. आईच्या गावात
ये पोरा आलास वी? किती भंगार गोळा केलंस आज?
नाही लय भागार गोळा गेले.
हे बघ स्थळ आलंय तुला, योदर पुरीचा फोटो.
काय नको, कसल्या पण काळ्या नाकट्या फेंद्र्या पोरीचं स्थळ आणतेस तू, नको मला.
बस मग तसाच बिना लग्नाचा.
बोरट्यानं माझ्या खजिन्या वीट मारली. हा त्याची सायकल आहे वाटतं. नेतो इकून दारू पितो.
अरे सायकल कुठे गेली माझी?
काय झालं र?
आय अगं 2 दिवस फिरून भंगार गोळा केलेलं, भंगार बी गेलं, सायकल बी गेली चोरीला,
पोरा नको टेन्शन घेऊस, मामाची स्कूटी घेऊन जा भंगार गोळा करायला. चला चा करते तुला.
सगळी मेहनत वाया गेली. आईच्या गावात आईने ह्यावेळी भारी पोरगी बघितली वाटतं. आय
काय रे पोरा?
पोरगी पसंत आहे मला.
अरे तुला एवढ्या भारी भारी पुरी बघितल्या त्या पसंत नाही आल्या आणि ही काळी म्हस पसंत आली वे तुला?
अगं काळी कुठं कसली दिकनी पोरगी आहे बघ की.
बघू. अरे ही पोरगी नव.
मग कुठं आहे पोरगी?
कुठं गेला रे फोटो? अरे ही आहे पोरगी.
ही काळी पोरगी ही नको मला. ती नव मगाचा फोटो कुणाचा होता?
अरे मामाने रक्षाबंधनला साडी आणलेली, त्याच्यातला हाय तो फोटो.
काय साडीतला फोटो होता? मी उगाच खुश झालेला मी एवढा. तरी म्हटलं हिला एवढी दिकनी पोरगी कशी काय मिळाली, कायम नाकट्या फेंद्र्या पुरी आणती.
गभाड्या.
ऐका जुना पत्रा लोकड भंगार. आईला पेट्रोल संपलं वाटतं. आईच्या गावात मामा आता वराडणार, पेट्रोल टाकलं पाहिजे. ओ दादा दादा एक मिनिट एक मिनिट, अहो थांबा की, एक काम आहे. ओ दादा अहो एक काम आहे, थांबा की. आईला कोणच थांबन झालंय.
Excuse me.
काय?
Excuse me.
Excuse me म्हणायचंय का?
हा हा, एक्सक्यूज मी, माझं एक काम होतं.
मग कर जा की.
हा हो, तसं नाही, तुमच्याकडे एक काम होतं माझं.
पैसे बिशे काय देणार नाही, अगोदरच सांगून ठेवतो.
नाही नाही, पैसे नको मला. माझं फक्त एवढंच काम होतं की माझी स्कूटी धरा आणि तिथवर न्या नुसती चालवत अशी.
पण तिथवर नेऊन काय होणार आहे?
अहो न्या तरी, पेट्रोल संपलं गाडीला, तिथवर न्या नुसती तुम्ही. आपोआप पेट्रोल येते, न्या नुसतं तुम्ही.
I don't think so. No, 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 no. I don't think so.
O madam, काय झालंय?
पेट्रोल संपलं यांच्या गाडीला, पेट्रोल.
बरोबर आलो एका मिनिटात.
हा हा, ओके ओके.
ओ मॅडम, ही घ्या पेट्रोल. थांबा, मीच
हा, thank you thank you. जमलं जमलं.
ओ मॅडम, हे जरा पेट्रोल.
हा, okay okay, thank you thank you.
Madam, petrol घेऊन आलोय मी.
एवढं पेट्रोल?
बास काय एवढं?
बस बस, लय झालं.
लय कुठं, ही बघा ट्रक पण घेऊन आलोय. ए मामा, साईडला काय गाडी?
अरे बाबा,
कुठं पण पेट्रोल संपू दे, फक्त एक कॉल करा, नंबर घ्या माझा.
मॅडम, माझा नंबर घ्या, मी ते जवळ राहतोय. अहो, त्यापेक्षा माझा नंबर घ्या, कधी पण अडचण आली तर 2 मिनिटात येतो मी.
नको नको, thanks. आता या तुम्ही.
या, चला
या माझी जावा जावा, झालं तुमचं, जावा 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 जावा.
Bye bye,
Tata,
नंतर भेटू. जावा जावा,
बाय बाय.
चला येऊ का? <laughs> येतो.
Bye bye.
बापरे, कसले चिपकू लोक आहेत.
बघा की कसली चिपको आहे ती. पेट्रोल संपलंय म्हणून मी हात केला तर एक बी थांबला नाही, आणि पोरगीचं पेट्रोल संपलंय कळल्यावर चार चार जण आली ती.
अरे पण तेवढं पेट्रोलचं करणार काय?
या पेट्रोलचं सांगतो की. चला पेट्रोल 50 रुपये लिटर, 50 रुपये लिटर पेट्रोल, पंपापेक्षा स्वस्त, निम्म्या किमतीत, लवकर या, लिमिटेड स्टॉक.
30 रुपयाला द्या.
काय?
30 रुपयाला.
30 रुपयाला?
हा.
एक काम करा, ही टोपण काढा, वाता माझ्या अंगावरून काढायची पिटी पिटवून पिटवून द्या मला.
देऊ आता पिटून?
काढायची पिटी आणा, जावा जा जा, येऊ नका परत. 50 रुपये लिटर, 50 रुपये लिटर. 1300, 1400, 1500, 1600. हे धरा तुमचं 800 रुपये मला पेट्रोल मिळवून दिल्याबद्दल.
Thank you बर का. तसं तू काय काम करतोस?
माहित नाही, मी भंगार गोळा करतो.
भंगार? अरे तसं बी मला ना जॉब पाहिजे होता आणि मी जॉबच्या शोधातच होती. आपण दोघं मिळून एक उद्योग सुरू करूया का?
हा, सुरू करूया की. तुला भंगार गोळा करायचं का?
ए मी नाही बाबा.
अगं सोप्पा असतंय, मी शिकवतो. नुसतं असं वरडायचं, हाय का जुना पात्रा लोखंड बोर्ड भांगार प्लॅस्टिक येणार.
ए गप्पे, हे भंगार बिंगार नको. आता कसं आपण अर्ध्या तासात 1600 रुपये कमवलं, तसं आपण का नाही काहीतरी जुगाड उद्योग केला पाहिजे.
काय करायचं मग?
चल की मी तुला सांगते.
काय?
त्या पाण्याच्या बाटल्या बघ, त्या घे, चल सांगते तुला.
पाण्याच्या बाटली काय आपण?
तसं नाही रे, चल तुला पुढे सांगते, चल.
दुसरी काहीतरी आयडिया असणार आहे, चल
चल चल. आता का नाही चार चाकी गाडी आली का नाही ती मी थांबवते, मग मी सांगते तसं तू कर.
बर बर.
हा चालतंय, ओके, मी थांबतो इकडं.
हा.
मॅडम, काय लिफ्ट पाहिजे काय?
नाही हो, हा बघा सुगंधी परफ्यूम, फक्त 500 रुपये.
हा द्या की मग. ही जरा 500 रुपये द्या परफ्यूम. काय झालंय, निघा ना काय इकडं आण. आपल्या डाव्या हाताचा खेळ आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ओक इधर काढलंय बघ.
500 रुपये द्या.
कशाच?
बाटलीचं 500 रुपये झालं.
अरे मी कुठं मागितलं पाण्याची बाटली?
500 रुपये द्यायचं का बुवाने?
अरे 20 रुपयाला इथे पाण्याची बाटली आणि 500 कुठला देऊ?
हे मला वाटत आहे, फोडाच्या आधी विचारायचं किती रुपयाला असतंय ती. 500 का नाही काचा फोडेन.
इधर 500 रुपयाला चुना लागला माकडा.
जा. <laughs> 20 रुपयाच्या बाटलीचं 500 रुपये गेले मी.
अरे मी तर परफ्यूमच्या बॉक्समध्ये दगड टाकलेत.
खरंच काय? <laughs>
अरे आपण असं 500-500 गोळा करण्यापेक्षा आपण मोठं काहीतरी करूया की.
पण काय करायचं?
चल तुला सांगते.
काहीतरी प्लॅन आहे का तुझ्या डोक्यात?
हा चल.
कसा दिसतोय मी? वाटतंय का फूड सेफ्टी ऑफिसर?
होय होय, डायलॉग सगळं पाठ आहेत ना का? म्हण.
हाय का भंगार पत्रा बूट प्लास्टिक लोखंड.
अरे काय?
हा हा, फूड सेफ्टी ऑफिसर. हा चल, चांगलं फाडतोय असणे गाडीचं सगळं भाडं वसूल झालं पाहिजे.
हम्म हम्म होय, काय म्हणणार त्यासनी?
भंगार आहे का काय?
अरे
सॉरी सॉरी, भंगारचा धंदा केल्यामुळे तसं तोंडात येते. म्हणतो व्यवस्थित. मालक कोण आहे? हॉटेल कोण आहे मालकचा?
हा,
मालक कोण आहे हॉटेलचा?
का काय काम आहे?
तेल कुठलं वापरता तुम्ही?
तू कोण विचारणार?
फूड सेफ्टी ऑफिसर, बापला फूड सेफ्टी ऑफिसर.
हा,
आणि हे आमच्या वरच्या madam. Madam ID
princess Shubhangi 03.
ID नव, तुमच्या ID दाखवा. माझ्या वरच्या फूड सेफ्टी ऑफिसर. हा ठेवा.
काय झालं साहेब?
भेसळयुक्त तेल वापरून लोकांना फसवताय अशी तक्रार आहे तुमच्या विरोधात.
नाही मॅडम, मी असं काय सुद्धा केलेलं नाही.
ह्याचं लायसन्स कॅन्सल करा आणि ह्याच्या हॉटेलला टाळा लावा.
मॅडम तुमच्या पाया पडतो, आधीच माझ्यावर लय कर्ज आहे, त्यात माझं हॉटेल बंद केलं तर रस्त्यावर येईन मी.
काय करायचं याचं?
नियमानुसार गेलं तर हॉटेलला टाळा लावल्याशिवाय दुसरा पर्याय नाही मॅडम.
साहेब मग नियमाच्या बाहेर जाऊन बघा की काय ऍडजस्ट होतंय का.
ठीक आहे, करू काहीतरी, पण वरच्या साहेबांना मॅनेज करायचं म्हणले खर्च येणार.
काळजी करू नका साहेब, मी पैसे देतो. ठीक आहे, 500 रुपये.
हा 500 रुपये काय चिंतितो आहे मी? 5000 दे, 50 रुपये दे.
50
50 रुपये लईच कमी वाटते.
50,000.
50,000 दे.
50,000 लय होते साहेब.
ह्याचं लायसन्स कॅन्सल करा आणि ह्याला आत टाका.
हो मॅडम, देतो देतो, जरा थांबा.
50,000 देते आता. पितळच आहे, पितळ 1000 रुपये किलो आहे, 100 तरी होतील.
ठीक आहे साहेब.
ओके, परत आणि चक्कर मारीन मी.
ओके साहेब.
लक्ष ठेवा तिकडं.
हो साहेब, मग मग
अरे मग अडकून आला वाटतं, खिशात हात घालताना आला. येतो परत.
हा साहेब.
मालक, आता चांगलं तेल आणलं पाहिजे, ते तेल वटून टाकू काय?
अरे खुळ्या डोसक्याच्या, साहेब आता गेले पैसे घेऊन, ते काय लवकर मागे येत नाही, महिनाभर हीच त्याला वापर.
बर बर.
आला विचारायला.
50,000 रुपये मिळाला आपल्याला.
येस, प्लॅन सक्सेसफुल झाला.
होय, आणि पितळची आरती पण मिळाली बघ.
माकडा, आता भंगार गोळा करायचं बंद कर.
गॅप यातलंय मार्जिन असतंय. हे बघ, लोखंड 40 रुपये किलो आहे, 2 नटात 2 रुपये तरी होणार याचं.
बोला, काय देऊ मॅडम?
एक व्हेज हंडी, एक पनीर मसाला, पनीर हंडी.
ओ मॅडम, नको म्हणतो या.
ए नको कुठं नाही, नको नाही, आण आण म्हटलं, असंच केलं रे तुला, असं दिसलं काय? असं असं. ए ऑर्डर घे की. हा,
एक पालक पनीर, दाल फ्राय आणि दाल तडका पण द्या. ओ थांबा की.
काय झालं?
अहो तुम्ही काहीतरी ऑर्डर करा.
आता केलीस की तू ऑर्डर?
ते माझ्यासाठी होतं.
काय आईला मला किती लागतंय? तू खाऊन राहिलेल्या खरकाट्या प्लेटा पुसून खाल्ल्या का नाही तरी माझं पोट भरलं बघ.
अहो ग बसा, करा काहीतरी ऑर्डर.
ए व्हेज बिर्याणी आणि एक हाफ आण, हाफ प्लेट मधनं मिळत असली तर प्लेट मधनं आण, वाटीत आणलीस तरी चालतंय, चमच्यात आणलंस तरी चालतंय. आईला ही बाई किती खाते, लुटला मला पाक.
काय म्हणला?
ए, काय नाही काय नाही, मी कशाला काय म्हणतोय या.
लई चेंगाट माणूस आहे.
हा?
इथे एक हॉटेल दिसते, जाऊया का आत?
जाऊया की.
डायलॉग तुझे पाठ आहेत ना?
हाय पाठ आहे. हाय का जुना पात्रा. भंगार आहे का काय? जेवण आहे का काय?
ए साहेबांना मेनू कार्ड दे रे.
मेनू कार्ड नको मला.
मग काय काम आहे?
फूड सेफ्टी ऑफिसर आहे मी. ती बघ. हे काय गांजा? जेवणात गांजा टाकतोयस?
हो माझं नाही साहेबी, जेवण टाकायला कुठं आणू? इथं मलाच फुकायला गाऊन झालाय. माझं नव साहेब, माझं नव.
हो, मस्त झालं जेवण.
साहेब पेमेंट करायचं.
किती झालं?
4200.
हा लई खत्या.
Officer.
Yes sir, yes madam.
अटक करा यासनी.
हो मॅडम, मी नाही काय केलेलं. तो गांजा कुठं आला मला काय माहित नाही.
मीच ठेवलेला.
हा?
मीच हुडकलाय गांजा. चला आता जेलमध्ये.
ओ चला लवकर, इथं साहेब आलेत, काय तर मॅटर झालाय वाटतं. मला बाई लई भीती वाटतं.
बर बर, तू चल पुढे, मी आलोच.
हा.
ए थांब थांब, अरे कोण आहे ती?
बहुतेक फूड सेफ्टी ऑफिसर आहे ती.
साहेब मिटवून घ्या की 1500 घेऊन.
काय नालाय का आम्हाला लाच देतोस?
साहेब काय करू आता तुम्ही सांगा.
60,000 रुपये दे, मिटवून घेऊया.
आईला ह्याला कुठं तर बघितल्यासारखा वाटतोय.
साहेब, ही घ्या 60,000 रुपये.
ठीक आहे मॅडम, ठीक आहे, लक्ष ठेवा. आता येतो मी.
होय साहेब.
वर बघा काय.
ओम सूर्याय नमः.
हाय का जुना पत्रा, लोखंड, बूट, भांगार, प्लास्टिक येणार.
अरे माकडा, भेलो की, जरा हळू म्हण की. हा, आठवलं, शो तर भंगारवाला आहे.
<laughs>
कसला घाबरला होता तो हॉटेलवाला.
मग काय तर, फूड सेफ्टी ऑफिसर म्हटली का हॉटेलवाल्याची चांगली फटती आलंय भेटते ती. <laughs> तिथनंच हाणला पेला स्टील, 300 रुपये किलो, 30 रुपये तरी होतील याचं.
तुझ्या ते खिशात काय? तू काय सुधारणार नाहीस बाबा.
दादा, पत्रा कसा घेणार?
पत्रा 20 रुपये किलो.
माकडा, तू भंगारवाला आहेस का नाही?
नाही नाही, फूड सेफ्टी ऑफिसर आहे मी.
Food safety officer, food safety officer, food सेफ्टीचं spelling सांग बघू.
येता की प प प प प प पला दुसरी वेलांटी फू, डला काळा एक मात्र ड आणि शेपटी शेपटी.
शेपटी शेपटील धरून फिरवून आपटीन तुला. बोगस फूड सेफ्टी ऑफिसर बनून हॉटेलवाल्यासनी गंडी होताय का नाही? थांबा, पोलिसांनीच बोलवतो.
होय, दादा दादा दादा, नको नको नको, वाटले आता 10,000 रुपये देतो तुम्हाला, पण सांगू नका.
नको आहे मला.
अहो, हे सगळेच पैसे घ्या तुम्ही, पण कुणाला काही सांगू नका.
बर ठीक आहे, नाही बोलवत पोलिसांनी, पण माझं एक काम करा.
कसलं काम?
मला पण तुमच्या टोळीत सामील करून घ्या, पार्टनरशिप मध्ये काम करूया आपण.
हा, चालतंय की, चालतंय चालतंय.
चालतंय, इकडे या, सांगतो तसं करूया आपण.
ओके.
रामू.
जी मालक.
मागच्या महिन्यात दुकानाचा नफा किती झाला?
12 लाख.
आणि वखारीचा?
15 लाख.
ठीक आहे, सगळं पेमेंट आत्ता घेतोय असंच कॅशमध्ये घ्यायचं. मागच्या महिन्यातल्या शेतीच्या उत्पन्नाचं आणि हे मिळून 40 तोळ सोनं घेऊया.
जी मालक.
शाबास! टॅक्स चुकून अशा पद्धतीने का पैसा साठवला जातो वाटतं इथं.
कोण आहे तुम्ही?
Income tax department.
काय?
आजपर्यंत भरपूर इन्कम टॅक्स चुकवलाय तुम्ही, त्यामुळे तुमच्या घराची झडती घेण्याची ऑर्डर आहे.
कागद तर कोर आहे की.
इकडे इकडे इकडे.
ए
साहेब, पाया पडतो मी, मला माफ करा.
ए, बोलत बसू नका, घराची झडती घ्या.
हा, तिकडं बघ रे. प्लॅस्टिक जाऊ दे, प्लॅस्टिकला काही एवढा दर नाही. तांब, आईला तांब 2000 रुपये किलो आहे, 500 रुपये तरी होतील याचं. कुठं ठेवा ताई?
अरे भांगारचं नाद सोड आणि पैसे ओढक पैसे.
बरोबर.
हा.
भावा, जर्मन लय महाग आहे.
अरे भंगारवाल्या, तुझ्या डोक्यात दुसरं काही विचार येते का नाही? का आयुष्यभर भंगार पत्रा लोखंड लोखंड?
अरे घ्या बस, भविष्यात लय महाग होणार आहे, एवढं तरी घेतो.
अरे ठेव तिथे, शेटनं पैसे कुठे ठेवले ते हुडक.
मॅडम, मी काय म्हणतोय, काहीतरी पैसे घेऊन विषय मिटवा की.
ए थांबवा रे झडती, किती रुपये देणार?
2 लाख देतो की.
ए झडती चालू करा.
10 लाख देतो.
20 लाख. ए झडती थांबवा रे.
20 लाख नाही ते मॅडम.
ए झडती स्टार्ट करा.
हाय ते हाय ते हाय ते. 10 लाख कॅश देतो आणि 10 तोळ सोनं देतो.
ठीक आहे.
मॅडम, हे 9,50,000 आणि 50,000 असं टोटल 10 लाख झालं आणि हे 10 तोळ सोनं.
ओके, चला येतो.
चला, टॅक्स चुकू नका.
10 लाख कॅश आणि 10 तोळ सोनं.
बाबा, तो आलास म्हणून बरं झालं, लय मोठा हात मारला आपण राव.
नाहीतर तू बसला असतास भंगार गोळा करत.
ए, भंगारच्या धंद्याला कमी समजू नको, लय मार्जिन असते त्यात. हे बघ, जर्मन 1,500 रुपये किलो.
अरे तात्या, तलाट्याने 1 लाख रुपये मागले का?
तो माणूस काय बोलतोय ऐका जरा.
तलाट्याला 1 लाख रुपये दिलेच पाहिजे तात्या.
देणार पैसे?
आता पैसे घेऊन तिकडेच निघालोय.
इकडे बघा, मी काय म्हणतोय, ही बॅग ठेवूया आणि त्या माणसाचा पाठलाग करूया.
हा, नाही म्हटलं तर 1000 रुपये कुठे गेले नाहीत बघ.
हा, हजार कसले?
तिची सायकल चोराची आणि भंगारला घालायची, बरोबर का?
अरे भंगारवाल्या, तुझ्या डोक्यात सगळं भंगारच भरलंय बघ.
अरे त्याने 1 लाख रुपये नेले ती, आपण तेच ढापायचं.
ए, तसं नव, माझ्या डोक्यात दुसरा प्लॅन आहे. खरा सांगतो तुम्हाला, चला तर सांगतो या.
मी तलाठी, मी तलाठी.
अण्णासाहेब, ह्याच्यावर सही करा.
नमस्कार अण्णासाहेब, आत येऊ का?
अजून किती आत येताय? या बसा. ही टपाल पेटी टाकून येता जा.
बरोबर, चालतंय.
बोला.
नावाची नोंद घालायची.
अहो सांगितलं की तुम्हाला, तुमचं घर अनधिकृत जागेत आहे, तुमची नोंद होत नाही.
पैसे घेऊन आलोय मी.
किती आणले ती?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये. टेबलच्या काही न द्या, टेबलच्या काही न द्या. अहो द्या की.
अहो घ्या की.
अहो द्या की.
अहो दिलं की.
कुठं आहे ती?
हेता आहे ती.
कोण आहे सो तुम्ही?
अँटी करप्शन डिपार्टमेंट.
माझी लाज लज्जा प्रतिबंधक खाते.
म्हणजे?
लाचलुचपत प्रतिबंधक खाते.
हा, लाज लज्जा सोडून लाज घेताय का नाही त्याला प्रतिबंध घालणारे खाते, बरोबर का?
बरोबर. लाच घेताना घावलायस तू.
अहो, ह्या पैशाला तर मी हातच लावलेला नाही. तुम्ही तर त्या पाण्यात हात बुडवता नव्ह का?
नाही, आमचं जरा वेगळं आहे.
मग
आम्ही उकळते तेलात माणूसच टाकतो ना.
नाही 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 साहेब, चुकलं माझं, चूक झाली, मला माफ करा, माझी नोकरी जाईल.
जाऊ दे की मग नोकरी, असलं काम करताना लाज वाटलंय मी.
प्लीज साहेब, चूक झाली, माफ करा, माझ्यावर गुन्हा दाखल करू नका. त्या वाटणीच तुम्हाला पैसे देतो. ही धरा साहेब.
पाचशे पाचशे लाच देते मला, लाच 500 रुपये लाच देते. मामा ही धरा पैसे, जावा घरला तुम्ही, यांची नोंद करा आत्ताच्या आत्ता.
साहेब, तुमचं लय उपकार झालं.
हा असू दे, जावा घरला, जावा घरला तुम्ही.
ए बुरटे इकडे. फुकणीच्या त्याला पैसे का परत दिलंस? आणखी त्याचे डबल पैसे काढतो.
2 लाख रुपये दे, 2 लाख रुपये दे, नाहीतर गुन्हा दाखल करेन तुझ्या विरोधात.
आ बर बर देतो साहेब.
पैसा ही पैसा होगा.
ठीक आहे साहेब, 2 लाख रुपये.
ए इथं काय झालंय ते कोणाला सुद्धा कळून द्यायचं नाही.
नाही नाही, अजिबात नाही साहेब.
ओके
ओके,
परत तक्रार नाही आली पाहिजे.
येतो आम्ही.
बर बर मॅडम.
ओके चला.
अण्णासाहेब, माझा 7-12.
हा बर देतो. 7-12.
बुरट्या तू गावला का आज?
अरे साहेब आहे तिथे.
अरे साहेब कुठला भंगारवाला येऊ, माझा पाणी घालायला झाला चोरला येणे.
हा काय? अरे उलट माझे पैसे, माझे पैसे. अरे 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 माझे पैसे.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.